गावागडच्या वाटा या माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या चा माध्यमातून माझी शाळा माझी आठवण या विषयावर भेटायला अभिनेते जयवंत वारकर आलेले आहेत नमस्कार आज मी गावाकडच्या वाटा या यूट्यूब चॅनलवर आहे आणि माझी शाळा आणि माझ्या शाळेच्या आठवणी या सत्रामध्ये मी बोलणार आहे आता तुमच्याशी तर मला आधी तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना सगळ्या श्रोत्यांना माझा साष्टांग नमस्कार आणि खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना गावाकडच्या वाटा नावच मला खूप आवडलं आणि शाळेच्या आठवणी कोणाला नको असतात शाळा आजही आपण शाळेमध्येच रमतो आजही लहान होतो आपण आणि आपल्याला शाळेच्या आठवणी सतत खुणावत असतात सतत, सतत आठवणी करून देत असतात शाळेची मित्र आठवतात शाळेच्या आपण केलेल्या मस्ती आठवते आपण केलेलं टीचरनं दिलेला त्रास आठवतो टीचरनं केलेलं आपलं आपलं गुणगान असो किंवा आपल्याला भरभरून एकदा आपलं प्र प्रोत्साहन दिलेलं असतं त्याच्या आठवणी येतात खूप साऱ्या आठवणी येत असतात आई छडी येऊन आपल्याला शाळेपर्यंत घेऊन येते या सगळ्या आठवणी आज मी तुमच्यावर शेअर करणार आहे तर माझी शाळा म्हणजे शाळा खूप बदलल्या गेल्या म्हणजे अगदी सुरुवातीला माझी मुरलीधर ही शाळा होती जी ठाकूरद्वारमध्ये होती जिथे म्हणजे आपण के जी आणि आता जे आहे ना आपलं ज्युनियर के जी सिनियर के जी तसं तसं ते स्कूल होतं बालमोहन विद्यामंदिर आणि मग मी तिथे ते माझी सुरुवात झाली तिथून मी शाळेमध्ये जायला लागलो आणि माझी शाळा होती तिक पहिली प्र प्रभू सेमिनरी शाळा होती ती पहिली ते सातवी मी तिथे केली आणि त्यानंतर माझी शाळा बदलली पुन्हा प्रभू सेमिनरीत आलो मी आणि मग नंतर आठवी ते दहावीपर्यंत युनियन हायस्कूल ही माझी शाळा होती त्यानंतर मी कॉलेजमध्ये आलो ऑफकोर्स सिद्धार्थ कॉलेज आमचं जिथून माझी हे नाटकाची किंवा मी जो घडलो ॲज अ नट म्हणून तो मी कॉलेजमध्ये हो हो घडलो मी आधी शाळेमध्ये वेगवेगळ्या गमती जमती त्या मी तुमच्याशी शेअर करणार आहे शाळेच्या खूप साऱ्या आठवणी आहेत म्हणजे मला आठवतं मी चिकित्सक शाळेमध्ये सुद्धा होतो दोन तीन वर्ष आणि या चिकित्सक शाळेची एक आठवण माझी अशी होती माझी आई नेहमी मला सोडायला यायची कारण की मी खूप वाह्यात होतो खूप मस्तीखोर होतो त्यामुळे मला अगदी पहिल्या बेंचवर बसवायच्या रेगे मॅडम मला आठवतं चिकित्सक शाळेमधल्या आणि आम्हाला जाम असं पळापळ -पड़ करायची किंवा मॅटिनी शो बघायची ही सवय होती आणि मला आठवतं की इकडे हरी म्हणून समोर आमच्या चिकित्सक शाळेच्या समोरच बिल्डिंग होती कल्याण बिल्डिंग तिथे त्याचं ते सगळं खायच्या वस्तू घेऊन तो, तो बसायचा आणि मी अक्षरशः जा सुट्टी झाली की जायचो हरी मला हे दे आणि हरीच्या डोळ्यावर मी असा हात ठेवायचो आणि सगळी मुलं उचलून घेऊन पळायची मग मा हरी माया मागे लावायचा मग मा तो प्रिन्सिपालपर्यंत जायचा मुख्याध्याका मुख्याध्यापकापर्यंत असं खूप काही व्हायचं आणि क एकदा तर मी आम्हाला मॅटेरी शो बघायचा अस असायचा त्यावेळी आम्ही माझं दप्तर जे असतं ते असं दोरीने बांधून मी खाली सोडायचो खाली मुलं घ्यायची आणि मग आम्ही मॅटेनिंग शोला जायचो आणि ते करत असताना एकदा खाली आमचे प्रिन्सिपल मुख्याध्यापकच खाली होते त्यांनी ते घेतलं नावरसर सरांनी सर आणि मग आईला बोलवलं आणि आईने मला मार मार मारलं तुम्हाला आठवतं तर या सगळ्या आठवणी आहेत आणि शाळेचे मित्र आजही माझं युनियन हायस्कूलची मित्र जे आहेत आजही त्यांचा आमचा ग्रुप आहे असे खूप सारे मित्र आहेत माझे की ते आजही माझ्याशी टचमध्ये आहेत आजही त्यांच्या सगळ्यांच्या मुलांच्या लग्नाला वगैरे मी जातो आणि मला खूप धमाल वाटते आणि एक गोष्ट म्हणजे मला माझ्या क्लास टीचर होत्या आठवी ते दहावीपर्यंत आठवी नववी दहावी या पटवर्धन मॅडम होत्या त्या रवी पटवर्धनच्या मिसेस होत्या आणि त्या माझ्या क्लास टीचर होत्या आणि त्या मराठी शिकवायच्या आम्हाला आणि मी संस्कृत घेतलं होतं कारण संस्कृतमध्ये मार्क जास्त मिळतात म्हणून आणि मॅडमचा खूप चांगला सहवास मला लाभला होता आणि मॅडम त्यावेळी मी काय नाटकामध्ये नव्हतो त्यावेळी पण नंतर मी ज्यावेळी नाटकामध्ये आलो त्यावेळी रवी पटवर्धन वगैरे मला भेटले त्यानंतर त्या वेगळ्या आठवणी आहेत रवी पटवर्धन बरोबर त्या त्याही सांगेनच मी पण या शाळेमध्ये इतका खोडकर होतो मी आणि मी क्रिकेट चांगला खेळायचो मी मला आठवतं की मला क्रिकेट खेळायचं म्हणून मला त्यावेळी मराठा हॅस्कूल होतं जिथे क्रिकेट होतं म्हणून मी तिकडे जायचं होतं पण वडिलां माझ्या वडिलांच्या मते की क्रिकेट वगैरे हे सगळं वायफळ गेम आहेत इथे काय करायचं नाही म्हणून मला पाठवलं नव्हतं पण मी क्रिकेटर पहिल्यापासून होतो आणि मी चौदा वर्षाचा असताना मी अंडर फोर्टीन टेरसी खेळलो होतो आणि माझे विनू मंकट माझे कोच होते आणि मी त्यावेळीसुद्धा फ्लोटर टाकायचो मी त्यावेळी मला घेऊन जायचे आणि सुनील गावस्कर नेटला प्रॅक्टिस करायला यायचे तर त्यांना बॉलिंग टाकायला मला घेऊन जायचे तर अशा खूप आठवणी आहेत माझ्या आणि मी क्रिकेट आजही माझं फॅशन आहे आणि मी बॅ त्यानंतर क्रिकेट मुळे मी कॉलेजला आलो कॉलेजमध्ये क्रिकेट खेळत होतो कॉलेजमधून मी बँक रिप्रेझेंट केलं नंतर मी एफ डिव्हिजनला खेळलो तिथे माझा आजही रेकॉर्ड आहे आठ रनमध्ये पाच विकेट तर माझं हे क्रिकेट फॅशन होतं पण त्याकाळी मला अगदी अकरावी बारावीला ज्यावेळी सतीश पोळेकर नावाचं एक वादळ आलं माझ्या आयुष्यात ते माझे गुरु या नाटकातले आणि सगळं पुढे बदलत गेलं त्यांच्यावर राहून राहून मी एकांकिका आणि मला माझे चार सॉलेट मित्र मिळाले एक युनियन हा स्कूलचाच मला मी ज्यु मी सिनियर होतो तो ज्युनियर होता तो, हो तो विजय पाटकर त्यानंतर प्रशांत दामले प्रदीप पटवर्धन जो अशी ही लोक आणि हर्ष शिवशरण अशी चार लोक मला भेटली आणि त्यांच्यामुळे मी आज जो काही आहे या चार मित्र आणि माझे गुरु सतीश पोळेकर यांच्यामुळे मी आज जो काय आहे नट म्हणून आजपर्यंत जो काय आलो तो त्यांच्यामुळे आलो नाहीतर मी नस नक्कीच नसतो आलो आज मी कुठेतरी कोच कर कोचिंग करत असतो क्रिकेटची हे नक्की तुम्हाला सांगतो कारण का मी त्यावेळी शास्त्री दिलीप वेंगसिर यांच्या अगेन्स्ट खेळलं आणि माझा भैरोज इरानिया माझा कॅप्टन होता आणि मी ऑलराऊंडर होतो आ, मी पाच नंबरला बॅटिंगला यायचो आणि बॉलिंग टाकायचो स्पिन ऑफ स्पिन आणि फ्लोटर टाकायचो सो so, ही माझी आठवण क्रिकेट खेळून मग मी या क्षेत्राकडे आलो ही माझी आठवण पण शाळेच्या आठवणी म्हणजे बापरे आम्ही लोक ब प पळून जाऊन आमच्याकडे समुद्राजवळ आम्ही मरेनलाईन्सला राहायचो मी कोळी आहे आमचं गिरगाव चौपाटीला सगळं धंदा बिझनेस आहे आजही आहे आजही माझे भाऊ मासे पकडतात आणि त्यावेळी माझे वडील माझे नोकर खूप लोकं होती आमच्याकडे ती मासे पकडायचे आणि त्यामुळे आम्ही समुद्राशी कनेक्ट होतो तर आम्ही नेहमी म्हणजे शाळेला गुटली मारायची आणि पोहायला जायचं असं असायचं असा त्यानंतर ते ते आल्यानंतर ते कपडे कसे सुकवायचे तर आता घरी मार पडेल ना नाही तर कळेल आपण पोहून आलो आहे मग आम्ही आमच्याकडे स्मशान जवळ होतं त्या स्मशानावर तिकडे आम्ही कपडे सुकवायचो आणि घरी यायचो अशा खूप साऱ्या आठवणी आहेत शाळेच्या आठवणी आणि त्यानंतर तिथूनच मला मला असं वाटतं की त्यामुळे मी म्हणजे शाळेमध्ये असताना मी थोडंसं शिकायला लागलो ॲक्टिंग म्हणा किंवा नाटक म्हणा किंवा माझ्या एरियामध्ये आल्यानंतर ज्यावेळी मी करत होतो त्यावेळी गोविंदा आमच्याकडे असायचा त्याचा मी खूप सारा म्हणजे त्यानंतर मी गोविंद्यात माझे काका माझी मू भाऊ हे सगळे सगळे धिप्पा आणणं सास फूट त्यामुळे ते मस्त सगळं पार्ट घ्यायचे कोणी कौंस बनायचा सगळे म्हणजे राक्षस पार्टीमध्ये सगळे वाडकर असं नेहमी असायचं सो त्या so, ते बघत ते, बघत ते मी मोठा झालो आणि त्यावेळी मला आठवतं की गोविंदा निघाला आमचा मधला आमचा सोनापूर स्ट्रीटचा गोहिंदा जो होता तो इतका फेमस होता की आमची चित्र निघाली चित्र म्हणायचो आम्ही त्यावेळी आणि ते असं बैलगाडी आणि त्याच्यावर सगळं मांडलेलं आणि त्याच्यावर ते उभे राहायचे तसे माझे एक काका माझे काकांची मुलं अशी उभे राहायची आणि तिथून निघताना मस्त असा निघायचा सोनापूर गल्लीतून चंदनवाडी चंदनवाडीतून असा असा करत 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 तो मांडवी कोळीवाडा मांडवी कोळीवाडा डोंगरी डोंगरी करून असा पुन्हा ठाकूरदारून पुन्हा संध्याकाळी आमच्याकडे यायचा पण इथून जे निघालेले असायचे पात्र ती अशी मस्त मेकअप केलेली मुघूट घातलेली कोणी कंस असायचा कोणी कृष्ण असायचा तो बाय द वे तिथे येईपर्यंत संध्याकाळी संध्याकाळी येईपर्यंत ते सगळे जी पात्र असायचे ना ती एवढी ताईट व्हायची उभं राहायची वांदे देवायची त्यांचे म्हणजे काय असायचं आमच्याकडे एक पद्धत होती की जिथे जाईल कोळी लोकांच्या इथे तर ते वरून आहे ना त्याला बा बॉटलमधून म्हणजे आपण कोला किंवा या सर्वतून ड्रिंक करून त्याला प्यायला द्यायचे तो तो येईपर्यंत ताईट असायचा फुल तर हे सगळं बघून माझ्या डोक्यामध्ये मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी त्यावेळी मी डोक्यात घेतल्या होत्या आणि त्याचाच रिफ्लेक्श रिफ्लेक्शन नंतर नंतर यायला लागलं असं मला वाटतं मी तिथूनच सगळं शिकलो किंवा आमचं नवयुवक मंडळ होतं त्याचं एक गणपती उत्सव असायचा ते गोविंदाता असायचा असायचा या सगळ्या ह्याच्यामध्ये ही माझे सगळे भाऊ माझे काका हे सगळे पार्टिसिपेट असायचे त्यांना बघून बघून मग मी नंतर नंतर करायला लागलो आता अशोक समेळ असेल किंवा विजय पाटकर असेल पुरुषोत्तम बेर्डे असेल त्यानंतर सुरेश खरे असेल किंवा लक्ष्मीकांत बेर्डे असेल या आमच्या सगळ्यांची शाळा एकच युनियन हायस्कूल या युनियन हायस्कूलमधून आम्ही सगळेजण आलो आणि या युनियन हायस्कूलने आम्हाला खूप शिकवलं खूप शिक आम्हाला जोशी सर नंतर होते आधी भावे सर होते भावे सर म्हणजे धो म्हणजे प्रिन्सिपल होते धोतर आणि असं झब्बा असायचा आणि छडी आहे ना ती दिसायची पण अशी मागे असायची आणि त्यांनी आम्हाला जाम चोपलेलं आहे भावे सरांच्या पुण्यामुळे आम्ही लोक खरंच शिस्ती शिस्त काय असते इंग्लिश कसं बोलायला पाहिजे काय या सगळ्या गोष्टी भावे सर त्यानंतर नंतर आम्हाला जोशी सर आले या जोशी सरांनी पण खूप आम्हाला प्रोत्साहन दिलं या गोष्टींमध्ये आणि मग आम्ही त्यावेळी पण युनियन हायस्कूलच्या ॲक्टिव्हिटीमध्ये आम्ही पार्टिसिपेट व्हायचो पण मी त्यावेळी तेवढा नव्हतो जो मी कॉलेजमध्ये आल्यानंतर पुळेकर मला भेटल्यानंतर जे काही झालं परिवर्तन माझं ते ते नंतर झालं पण तेव्हा हे हो असं होतं कुठेतरी मी जे सांगत आलो त्यामुळे मला असं वाटतं ते कुठेतरी रिफ्लेक्ट होत गेलं आणि मग मी ॲक्टर झालो असं मला वाटतं आणि शाळेच्या आणखीन किती आठवणी आहेत गोड आठवणी आहेत आणि रेगे मॅडम तो मला मला म्हणायच्या मला गोरीला म्हणायचे त्या इकडे पुढे बस पुढे बस मागे बसायचं ना पुढे बस, बस। कारण का आमचं त्यावेळी चिकित्सक शाळेमध्ये मुलगा आणि मुलगी हे मुली एकत्र बसायचे आम्ही लोक एकत्र वर्ग होता तो पूर्वीसारखं पूर्वी कसं होतं मुलं वेगळी मुली वगैरे नाही तर त्या चिकित्सक शाळेमध्ये तसं होतं त्याच्या खूप त्रास द्यायचो आम्ही लोक मुलींना त्यामुळे त्या एक पुढे येऊन बस पुढे येऊन बस माझ्या समोर बसायचं तू तर या रेगेमेळ मुळे माहिती ना मा की त्या इंग्लिश शिकवायला असायच्या आम्हाला आणि अप्रतिम इंग्लिश शिकवायच्या त्यानंतर देसाई सर युनियन मध्ये होते ज्यांच्यामुळे मी लेजिम चांगली शिकलो खेळायला की ते लेझिम आमचे पीटीचे टीचर असायचे आणि त्यांनी मला इतकी शिकवली लेजिम फेकून मारायची इतकं सॉलिड होतं किंवा दांजी हा आमचा कबड्डीचा टीम म्हणजे युनियन स्कूलची कबड्डीचा टीम खूप धानजी म्हणजे आजही तो कबड्डीचा मोठा हे आहे म्हणजे अध्यक्ष वगैरे किंवा कोचिंग वगैरे इंटरनॅशनल लेवलवर हा धानजी मला सिनियर होता त्यावेळी तर त्यांच्याबरोबर कबड्डी खेळणं या सगळ्या गोष्टी आठवत आहेत आणि खूप ढोपरं फुटायची लागायचं खूप काय काय व्हायचं मी सगळ्याच माझ्या बालमित्रांना आणि माझ्याबरोबर म्हणजे जे शैक्षणिक मुलं आहेत त्यांना सांगावं असं वाटेल मला की तुम्ही मराठी भाषा ही शिकली पाहिजे मराठी भाषेवरचं प्रेम तसंच ठेवलं पाहिजे कारण आम्ही मराठी भाषा शिकलो त्यावेळी इंग्लिश नव्हतंच पण आजही आम्ही इंग्लिश बोलतो बऱ्यापैकी पण मला असं वाटतं की त्यासाठी इंग्लिशच शाळेत जायला पाहिजे याची गरज नाही आता ऑलमोस्ट आपल्या मराठी शाळांमध्ये सुद्धा इंग्लिश तेवढ्याच नाही येतं पण मराठी भाषेवरचं प्रेम हे खूप महत्व आहे असं मला वाटतं आणि आपले गुरु कधीच विसरू नयेत माणसांनी गावाकडच्या वाटा या सदरामध्ये भरत मोळावडे यांचं हे चॅनल आहे ते या माध्यमातून मी तुमच्याशी संपर्क साधतोय आणि मला असं वाटतं की हे चॅनल तुम्ही अवश्य बघा हे खास मुलांसाठी आहे आणि मुलांचं प्रबोधन व्हावं याविषयी या हे चॅनल बोलतं भाष्य करतं त्यामुळे तुम्ही अवश्य पहा तर ते अवश्य तुम्ही बघा हे चॅनल आणि या चॅनलला तुम्ही सब्सक्राइब करा लाइक करा